नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे 38 छातीचे मापाचे ब्लाऊज कटिंग करणार आहोत. साधा ब्लाऊज आहे बिना अस्तरचा. तर इथे मी 1 मीटर अस्तर कापड घेतलेले आहे. पहिल्यांदा इथे मी उलट्या साईडहून चॉक मारून घेतला आणि फोल्ड करून घडी घालून ठेवते. पहिल्यांदा इथे मी पेपरवरती कटिंग करून घेणार आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन 14.5 इंचावर माप टाकून घ्यायचे. इथे पहिल्यांदा आपण पाठीमागच्या भागाचे कटिंग करून घेणार आहोत. इथे मी ब्लाऊजची पूर्ण उंचीचे माप टाकून घेतले 14.5 इंच, शोल्डर 6 इंच घेणार आहे, कारण पाठीमागच्या गळ्याची उंची कमी आहे. 38 छातीचा ब्लाऊज आहे. इथे मी 6 इंच शोल्डर घेतली. इथून देखील आपल्याला 6 इंचावर माप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मुंड्याच्या साईडची जी लाईन सरळ रेष येते ती सरळ येईल. मुंड्यासाठी देखील 6 इंच घ्यायचे आणि इथून आपल्याला सरळ रेष आखून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता आपल्याला इथे छातीचे माप टाकायचं आहे. तर छाती इथे मी 9.5 इंच घेतली आणि 1.5 इंच मार्जिनचे. तुम्ही हवे असेल तर 2 इंच देखील ठेवू शकता मार्जिन. इथे कमरेचे माप टाकून घेतले. कमर आहे 33 इंच, त्याचा चौथा 8.25 इंच अधिक 1 इंच टक्ससाठी घेतले आणि 1.5 इंच मार्जिनचे. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची. इथे मी मुंड्यासाठी 0.75 इंचावर माप टाकून घेतले. 40 छातीचा ब्लाऊज 40 छातीच्या वरती असेल तर तुम्ही 1 इंच मुंड्याच्या साईडला घ्या. इथे मी 0.75 इंचावर माप टाकून घेतले आणि गळा रुंदी 2.5 इंच, पाव इंच डाऊन करून घेतले, म्हणजे शोल्डर उतरत नाही. आणि इथे मी पाठीमागच्या गळ्याची उंची 7.5 इंच तयार आहे, तर अर्धा इंच घेतली जास्त, शोल्डरमध्ये अर्धा इंच जाईल. तर मी इथे पाठीमागच्या गळ्याची उंची 8 इंच घेतली. टक्स रुंदी 4.5 इंच घ्यायची आणि उंची इथे मी 5 इंच घेतली टक्स उंची. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घ्यायचे, 1 इंचाची टक्स आली पाहिजेत.
इथे मी गळ्याला गोलाकार देऊन घेते. हा आपला पाठीमागचा भाग मापे टाकून तयार करून झालेला आहे. आता आपल्याला पुढच्या भागाचे माप टाकायचं आहे. तर मी इथे पुढचा भाग 1 इंच वाढवून घेतला. खालच्या साईडला 1 इंच घेऊन सरळ रेष आखून घेतली. तिथून आपल्या वरच्या साईडला पाठीमागच्या भागाचे जे माप टाकून घेतलेले आहे ते ठेवून घेतले आणि आहे तसेच कटिंग करून घ्यायचे. खालच्या साईडला जे मी 1 इंच वाढवून घेतलेले आहे ते योगपट्टीमध्ये शिलाईमध्ये जाईल. आता आपल्याला इथे पुढच्या भागाचे माप टाकायचं आहे. इथे मी परत एकदा चेक करून घेते. इथे मुंड्यासाठी 6 इंच घेतलेले होते आणि शोल्डर 6 इंच, त्याच्या मापाने इथे पेनाने माप टाकून सरळ रेष आखून घ्यायची. इथे गळा रुंदी 2.5 इंच घेतलेली होती आणि पाव इंच डाऊन करून घ्यायचे. पुढच्या गळ्याची उंची 6 इंच आहे, तर त्याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस केले, 6.5 इंचावर माप टाकून घेतले आणि रुंदी 2.5 इंच घेतली. जेवढी गळा रुंदी वरच्या साईडला घेतलेली आहे तेवढीच खालच्या साईडला देखील घेतली. इथे योगपट्टीचे माप टाकून घेते. योगपट्टी इथे मी 2.5 इंच घेतलेली आहे आणि बगलच्या साईडून 2 इंच घ्यायचे. जे मापाचे ब्लाऊज आहे त्या मापाच्या ब्लाऊजमध्ये योगपट्टी 2 इंच आणि 2.5 इंचच आहे, म्हणून मी इथे 2 आणि 2.5 इंच योगपट्टीचे माप घेतले. वरच्या साईडला इथून मी अर्धा इंच वरच्या साईडला घेतले आणि आकार काढून घेतला. इथे मी कटोरीचे माप टाकून घेतले 5.5 इंचावर आणि इथे अर्धा इंच आतल्या साईडला घ्यायचे आणि मुंड्याच्या साईडला सरळ रेष आखून घ्यायची. इथे आपल्याला पुढच्या भागासाठी माप टाकायचं आहे, तर जिथे मी अर्धा इंच आतल्या साईडला वाढवून घेतले तिथून 0.75 इंचावर माप टाकून घ्यायचे आणि अशा प्रकारे गोलाई देऊन घ्यायची. इथे देखील मी 0.75 इंचावरच माप टाकून घेतले, कारण गळा उंची कमी आहे. 1 इंच घेतलं तर खूपच कटोरीचा आकार वरच्या साईडला जाईल, गळ्याच्या साईडला. इथे आपल्याला कटोरीचे माप टाकायचं आहे, तर इथे मी 3 इंचावर माप टाकून घेतले आणि कटोरीचा आकार काढून घ्यायचा. इथे पुढच्या भागाचे माप टाकून झालेले आहे. आता इथे मी कटिंग करून घेते.
खालच्या साईडला 1 इंच वाढवून घेतलेले आहे, ते योगपट्टीमध्ये शिलाईमध्ये जाईल. आता आपल्याला इथे कटिंग करून झाल्यानंतर कटोरी कशी वाढवायची ते तुम्हाला दाखवते. इथे मी पेपरवरती क्रॉसमध्ये कटोरी कटिंग करून घेतलेली आहे, ती ठेवून घेतली. त्याच्यानंतर जसा कटोरीचा आकार आहे त्याप्रमाणे आपल्याला आकार काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे कटोरी वाढवून घ्यायची आहे. इथून मी 1.5 इंच वाढवून घेतली आणि इकडून देखील आपल्याला 1.5 इंचच वाढवायचे आहे. इथून 0.25 इंच वाढवायचे आणि इकडून अर्धा इंच. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची आणि इकडून आपल्याला कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मेजर टेपने कटोरीचा मध्य काढून घ्यायचा टक्स पॉईंटसाठी. इथे मी वरच्या साईडला 1.5 इंच घेतले आणि खालच्या साईडला 1.5 इंच. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची आणि दोन्ही साईडला आपल्याला अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे टक्स रुंदीचे माप टाकायचं आहे 1.5 इंच. जेवढे आपण बाहेरच्या साईडला वाढवून घेतले तेवढेच टक्स रुंदीचे आतल्या साईडला देखील माप टाकायचं आहे. इथे कटोरीचे माप टाकून झालेले आहे. आता इथे मी कटिंग करून घेते. कटिंग करून झाल्यानंतर कटोरी परत एकदा फोल्ड करून घ्यायची आणि एक्स्ट्राचे जर पेपर किंवा कापड असेल तर कटिंग करायचे अशा प्रकारे. आणि इथे मी 1.5 इंचावर माप टाकून घेतले आणि क्रॉसमध्ये आपल्याला इथे 2.5 इंचावर माप टाकून घ्यायचं आहे. इथे मी फोल्ड करून कटोरीचा कट देऊन घेतला. अशा प्रकारे आपले इथे परफेक्ट कटोरी कटिंग करून झालेली आहे. आता इथे मी स्लीवची कटिंग करणार आहे. साधा ब्लाऊज आहे तर खालच्या साईडला फोल्ड करण्यासाठी 1.5 इंचाचे माप घ्यायचे अशा प्रकारे. आता आपल्याला इथे स्लीवची पूर्ण उंचीचे माप टाकायचं आहे. तर स्लीवची पूर्ण उंची आहे 9 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच घेऊन 9.5 इंचावर माप टाकून घेतले. इथून 1 इंच घ्यायचे. आता आपल्याला इथे पाठीमागच्या मुंड्याची जी गोलाई येते ती मापून घ्यायची.
इथे 9 इंच आलेले आहे आणि प्लस 1.5 इंच म्हणजे 10.5 इंच टोटल आलेले आहे. वरच्या साईडला मी अर्धा इंच शोल्डरमध्ये जाईल अशा प्रकारे अर्धा इंच सोडून माप टाकून घेतले मुंड्याच्या साईडचे. इथे पुढच्या साईडला पेपर कमी पडतो तर मी इथे एक्स्ट्राचा पिना लावून जोडून घेतला. इथे 9 इंचावर माप टाकून घेतले आणि खालच्या साईडला 3.5 इंच घेतले अशा प्रकारे, प्लस 1.5 इंच घ्यायचे. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची आणि खालच्या साईडला दंडघेरचे माप टाकायचे आहे. दंडघेर आहे 11 इंच, त्याचा मी इथे 5.5 इंचावर माप टाकून घेतले आणि 1.5 इंच मार्जिनचे घेतले. इथे मी स्लीवचा आकार काढून घेतला. अशा प्रकारे इथे मी स्लीवचे कटिंग करून घेतलेले आहे. पुढच्या साईडचा जो आकार आहे तो कपड्यावरती कटिंग केल्यानंतर कटिंग करून घ्यायचा पुढच्या भागासाठी स्लीव्जवरती. आता इथे पेपरचे पूर्ण ब्लाऊजचे कटिंग झालेले आहे. इथे मी ब्लाऊज पीसवरती ठेवून कटिंग करून घेते. तर ब्लाऊज पीस आहे तो पहिल्यांदाच मी उलट्या साईडून फोल्ड करून घेतलेला होता, त्याच्यानंतर अजून एक वेळा फोल्ड करून घेतला स्लीव्हसाठी. आणि जसे पेपरचे कटिंग आहे त्याप्रमाणेच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. जसे आपण अस्तर अर्धा इंच वाढवून घेतो तसे नाही घ्यायचे. इथे पुढच्या साईडला थोडासा कापड कमी पडतो तर शिलाई करून घ्यायचा. आता इथे मी जे पेपरचे कटिंग झालेले आहे ते ठेवून घेतले अशा प्रकारे. जसे पेपर आपण कटिंग करून घेतलेला आहे त्याप्रमाणेच आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे इथे आपले परफेक्ट ब्लाऊजची कटिंग झालेले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी येत राहील. इथे मी योगपट्टीसाठी कापड डबल फोल्ड करून ठेवला, कारण साध्या ब्लाऊजसाठी आतल्या साईड आणि बाहेरच्या साईडला देखील कापड डबल लागतो योगपट्टी. अस्तरच्या ब्लाऊजमध्ये जसे अस्तर आणि ब्लाऊज पीस 2 लागतात तसे त्याप्रमाणे साध्या ब्लाऊजमध्ये 2 योगपट्टी लागतात. इथे मी पाठीमागच्या गळ्याचा आकार काढून घेतला. पाठीमागच्या गळ्याची उंची 8 इंच घेतलेली होती आणि गळा रुंदी 2.5 इंच. इथे टक्स टाकून घेतली 5.5 इंचावर आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घेतले. आता इथे मी गळा कटिंग करून घेते. अशा प्रकारे ह्या एकाच मापाचे 5 ब्लाऊज आहेत. तर पहिल्यांदा इथे मी जसा पेपर कटिंग करून घेतला तसाच मी दुसऱ्या 4 ब्लाऊजवर ठेवून कटिंग करून घेणार आहे. तुम्ही देखील असे करू शकता, म्हणजे आपला वेळ देखील वाचेल आणि ब्लाऊज पीस पटकन कटिंग होऊन जातील.